हाताशी, तोंडाशी, गळ्याशी.
ओके, पाळे बोके, खोक्यावर खोके, बॉडीवर डोके.
हाजी हाजी, Nazi Nazi. Okay.
Thank you.
Bomb म्हणजे काय अळूची वडी वाटली तुला घरी करायला? खरंच एखाद्याचा जीव गेला असता म्हणजे.
काकू, बॉम्ब जीव घेण्यासाठीच केला जातो.
MukkamPostBombilvadi.
हिटलरनी या लेवलला गोष्टी आपल्या हातात घेतल्या तर मग आता मलाही घ्याव्याच लागतील.
युद्ध झालं, युद्ध झालं, युद्ध झालं रे, युद्ध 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 झालं रे. MukkamPostBombilvadi, MukkamPostBombilvadi.
आव आव, इधर आव.
marathifilmdata.comचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.